रेशनिंग कार्ड ऑनलाईन करण्याचा अर्ज कसा भरावा? नमस्कार, शासनाच्या माहिती सेवा योजना इत्यादींसाठी Marathi Trailer मध्ये आपले सहर्ष स्वागत. सध्या रेशनिंग कार्ड ऑनलाईन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. भारतातील बहुतांश नागरिकांचे रेशनिंग कार्ड हे त्यांच्या मूळ गावच्या पत्त्यावर असते आणि ते कामाधंद्यानिमित्तानं दुसऱ्या शहरामध्ये वास्तवाला असतात. अशा वेळेस देखील त्यांना रेशनिंग मिळावे, तेही रेशनिंग कार्डचा पत्ता न बदलता, यासाठी शासनाने एक नेशन एक रेशन ही संकल्पना सुरू केली आहे. आपले रेशनिंग कार्ड ऑनलाईन करा आणि भारतात जिथे राहण्यास असाल तिथे रेशनिंग मिळवा. लक्षात घ्या, ही ऑनलाईन प्रक्रिया चालू करण्यापूर्वी आपले रेशन आपले रेशन कार्डचा नंबर ऑनलाईन आहे किंवा नाही हे ओळखण्यासाठी आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन मेरा रेशन नावाचं ॲप्लिकेशन सर्च करा, डाउनलोड करा किंवा इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर त्या ऑप्शनला ओपन ऑप्शनला क्लिक करून हे जे ॲप्लिकेशन आहे याला ओपन करा. जर समजा आपण पुन्हा एकदा कधी करणार असाल तर आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलेला जो आयकन आहे त्या आयकनला क्लिक करून हे ऑप्शन ओपन होऊ शकतं, हे ॲप्लिकेशन ओपन होऊ शकतं. ॲप्लिकेशन सध्या दोन भाषांमध्ये आहे, हिंदी आणि इंग्लिश ह्या बाय डिफॉल्ट भाषा आहेत. यातून जी सिलेक्ट करायची ती सिलेक्ट करा. आता या ठिकाणी बाय डिफॉल्ट हिंदी असल्या कारणानं आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते हिंदीमधून आपल्याला दाखवेल. जर समजा आपल्याला यामध्ये आपली आवडीची भाषा निवडायची असेल तर बाजूच्या मुख्य मेनूच्या उजव्या साईडला असणाऱ्या तीन डॉटवरती क्लिक करा आणि भाषा निवडीचं ऑप्शन बन. या ठिकाणी मराठी भाषा मी या ठिकाणी निवडणार आहे आणि ही निवडलेली भाषेमध्ये मला माझा मुख्य मेनू दिसायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये नोंदणी, लाभ माहिती, जवळील रेशनिंग दुकान याची संपूर्ण माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. तत्पूर्वी आपला जे रेशनिंग कार्ड आहे ते रेशनिंग कार्ड ऑनलाईन आहे किंवा नाही हे पहिले जाणून घेऊया. त्यासाठी मा लाभ माहिती या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याकडे जे पर्याय येतील त्या पर्यायामध्ये रेशनिंग कार्ड क्रमांक हा बारा अंकी डिजिटल नंबर असतो, तो जर आपल्याला माहीत असेल तर ठीक आहे, नसेल माहिती तर आपला आधार क्रमांक घरा कुटुंब प्रमुखाचा किंवा कुटुंबातील रेशनिंग कार्डवरती असणाऱ्या सदस्यापैकी कुणाचाही एकाचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून पाहायचा आहे आणि तो टाकून झाल्यानंतर या ठिकाणी सबमिट बटनला क्लिक केल्यानंतर जर समजा आपले आधार या ठिकाणी लिंक झालेले नसेल तर ration card not found in I M P D S याचाच अर्थ आपले रेशन कार्ड जे आहे ते ऑनलाईन झालेलं नाही आणि यासाठी आपल्याला आता काय करायचं आहे तर अर्ज करायचा आहे. आता आपल्याला शिधापत्रिका ऑनलाईन करण्याचा अर्ज भरावा लागेल. हा अर्ज आपल्याला व्हिडिओच्या खाली लिंकमध्ये मिळेल, तो फॉर्म डाउनलोड करून घ्या आणि पाहूया आपण अर्ज कसा भरायचा ते. हा अर्ज तीन भागामध्ये विभागला गेलेला आहे. सर्वप्रथम हा तहसील कार्यालय, आपला ज्या ठिकाणचा तालुका आहे त्या तहसील कार्यालयामध्ये देखील हा अर्ज मिळतो किंवा आपल्या गावातील रेशनिंग दुकानामध्ये सुद्धा हा अर्ज उपलब्ध आहे. तर आपलं या ठिकाणी अर्ज भरताना हा तहसील कार्यालय कुठला, आपला तालुका कोणता आहे त्या तहसील कार्यालयाचा लिहिलेला आहे.
त्यानंतर जर आपल्याकडे दूरध्वनी क्रमांक असेल, पूर्वी दूरध्वनी क्रमांक होते ते असेल तर तो टाकावा आणि नसेल तरी चालेल, कारण मोबाईल नंबर टाकण्याची सुविधा यामध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम आपण आपला आजचा दिनांक टाकला. त्यानंतर जो कोणी कुटुंब प्रमुख आहे त्याचा कुटुंब प्रमुखाचा जो I D card साईडचा फोटो आहे तो आपण त्या ठिकाणी स्टिक केला. कुटुंब प्रमुखाचे नाव जे रेशनिंग कार्डच्या पहिल्या पानावरती असतं तो कुटुंब प्रमुख आहे. त्यानंतर त्यांचं मूळ गाव, तालुका, जिल्हा हे सर्व या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर ही जी रहिवासी माझी शिधापत्रिका क्रमांक या ठिकाणी शिधापत पत्रिकेचा क्रमांक त्या ठिकाणी दिलेला असतो, तो पत्रिकेचा क्रमांक टाकायचा आहे. रेशन कार्डचा नंबर किंवा आर सी नंबर जो आहे तो या ठिकाणी टाकल्यानंतर ऑनलाईन डाटा एंट्री करणे, कुटुंबातील सदस्यांचे नाव समावेश करून घेणे किंवा कमी करणे, शिधापत्रिका रद्द करणे, आर सी ट्रान्सफर करून मिळणे या सर्वांच्या बाबतीत हा फॉर्म चालण्यात चालणार आहे. माझी शिधापत्रिका मूळ म्हणजे या ठिकाणी कोणत्या स्वरूपाची शिधापत्रिका आहे त्या पाहायला मिळेल. यामध्ये सहा म्हणजे रेशनिंग कार्डचे सहा वेगवेगळे प्रकार आहेत. P H H, A A P, A Y, A P L, A P L, B P L, A Y म्हणजेच काय, प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका, अंत्योदय अन्य योजना, त्यानंतर दारिद्र्य रेषेच्या वरील शेतकरी, दारिद्र्य रेषेच्या वरील सफेद कार्ड कार्डधारक, दारिद्र्य रेषेच्या ए बी पी एल म्हणजे below poverty line, A Y म्हणजे अन्नपूर्णा योजना, या सगळ्या योजना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपल्या शिधापत्रिकेवरती कोणता नंबर आहे किंवा कोणती सुविधा आपल्याला शिधापत्रिकेतून मिळते ते या ठिकाणी टाकायचे आणि नंतर आपला जो कुट कुटुंब प्रमुख असेल किंवा ज्याचा कोणाचा नंबर आपल्याला टाकायचा असेल ज्यावरती शिधापत्रिकेची संपूर्ण माहिती आपल्याला सातत्यानं मिळत राहील तो मोबाईल क्रमांक टाकायचा. त्यानंतर ह्या अर्जाचा दुसरा भाग चालू होतो तो म्हणजे रेशनिंग कार्डच्या पाठीमागच्या पानावरती, सर्वात शेवटच्या पानावरती कुटुंबातील सदस्यांची संख्या आणि त्यांची नावं दिलेली असतात, त्यांचे नातेसंबंध दिलेले असतात, ते या ठिकाणी टाकायचे. पहिल्या क्रमांकावरती कुटुंब प्रमुख ज्याचं सुरुवातीला नाव होतं त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचंय आणि नातेमध्ये तो स्वतः लिहायचा आहे, कारण मी कोण आहे, स्वतः आहे, म्हणजे कुटुंब प्रमुख आहे म्हणून मी स्वतः लिहिलेलं आहे. त्यानंतर कुटुंब कुटुंबातील इतर सदस्यांची ना नावे आणि त्यांचं नाते क्रमांक या ठिकाणी नाते टाकलेले आहेत. जसं हे वडील आहे, त्यानंतर तीन क्रमांकाला माझी आई आहे, चार क्रमांकाला जे माझी पत्नी आहे, पाच क्रमांकाला मुलगा आहे आणि सहा क्रमांकाला पुतण्या आहे. ही कुटुंबातील एवढ्या लोकांची नाव आहेत. जर यामध्ये कुटुंबातील अजूनही लोकांची नाव असेल तर त्याखाली तुम्ही एक रकाना बनवून ती नावं तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्या रेशनिंग दुकानाकडून त्यासाठी एक वेगळी पुरवणी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा भरलेला फॉर्म आपल्याला नायब तहसीलदार का जो पुरवठा विभागाचा आहे, अन्न पुरवठा विभागाचा, त्याच्याकडे नेऊन द्यायचा आहे. तो त्याच्यावरती सही आणि शिक्का मारेल. त्यानंतर महसूल सहाय्यकाकडे तो जाईल, सही शिक्का मारेल. लक्षात घ्या, प्रमाणपत्र मात्र आपल्याला रेशनिंग कार्ड जे आपल्या गावातील रेशनिंग कार्ड दुकान आहे त्याच दुकानावरती भरायचे, कारण त्या दुकानाचा नंबर आणि स्टॅम्प असणं अति अतिशय गरजेचं आहे किंवा त्याच्याकडून भरून घेतला तरी चालेल. या ठिकाणी प्रमाणित करण्यात येते की अर्जदार जो कुटुंब प्रमुख आहे तो हे कोणत्या योजनेखाली येतात, हे या योजनेचे लाभार्थी आहेत याची माहिती अर्जप्रमाणे उपरोक्त ऑनलाईन करून देणे योग्य होईल करिता सहमती लिहून देत आहे. या ठिकाणी दुकानदाराचा शिक्का आणि त्याचा मशीन क्रमांक ह्या दोन्ही गोष्टी मिळतील. त्याचबरोबर यासाठी जोडायच्या कोणकोणत्या कागदपत्र आहेत, कोणकोणती कागदपत्र जोडायची, तर एक आहे मूळ शिधापत्रिकेची झेरॉक्स, म्हणजे पुढच्या आणि पाठच्या पानाची झेरॉक्स. त्यानंतर दुसरा आहे कुटुंब प्रमुखाचा बँक पासबुक, कारण D B T direct benefit to transfer हे नावाचा जो प्रकार असतो त्यासाठी आपल्याला ही बँक पोस्ट बँक पासबुक गरजेचं असतं. कुटुंब प्रमुखाचा फोटो, कार्डवरील सर्व सदस्यांचे आधार कार्डची झेरॉक्स प्रत, म्हणजे कार्डवरती रेशन कार्डवरती पाठीमागच्या बाजूला जितके काही लोक आहेत त्या प्रत्येकाचा आधार कार्डची झेरॉक्स असणं अनिवार्य आहे. जर आधार कार्डची झेरॉक्स नसेल तर किंवा आधार कार्ड नसेल तर पहिलं आधार कार्ड बनवावं लागेल, परंतु ज्यांचे आहेत त्यांचे देणं अनिवार्य आहे. सदर शिधापत्रिका ऑनलाईन करण्याचा अर्ज भरलेला हा जो अर्ज आहे तो तहसीलदार कार्यालयात जमा करावा, त्याती त्याची एक पोस्ट पावती घ्यावी. अर्ज केल्यानंतर पंचेचाळीस दिवसाच्या आत आपले रेशनिंग कार्ड आपल्याला ऑनलाईन झालेले पाहायला मिळेल. पंचेचाळीस दिवसानंतर मेरा रेशन या ॲप्लिकेशनवरती स्टेटस चेक करा की आपले रेशन ऑनलाईन झालेले आहे की नाही. त्यासाठीची त्या संदर्भातली लिंक देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.